नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उपवासाचे पराठे कसे बनवायचे ते दाखवते. तर हे पराठे मी साबुदाण्याचे बनवलेले आहेत, अगदी मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि असा बनवायचा प्रयत्न करा. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे पराठे बनवण्यासाठी आणि मूठभर आपल्या मुठीमध्ये जेवढे बसतील इतपत मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर कढई ठेवले गॅसवरती. तर आपण आधी हे सगळं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि साबुदाणा मंद आचेवरती हलकासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्याचा कलर जास्त चेंज पण नाही होऊ द्यायचा आहे. तर मस्त असं साबुदाणा आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर भाजून झालेले आहेत आपले. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेते गार होण्यासाठी, कारण आपण गरम गरम तर मिक्सरमध्ये बारीक नाही करू शकत. तर हे थंड होऊ द्यायचं आहे. शेंगदाणे पण मस्त भाजलेले आहेत, बघू शकता. तर गार झालेलं आहे हे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि बारीक करून घेते. तर बघू शकता असं मस्त बारीक पीठ तयार झालेलं आहे याचं. आता हे एका ताटामध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये काय काय लागतंय ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. बटाटे जरा मोठेच घेतलेले आहेत. त्याची साल काढून घेतली आणि ते किसून घेतलेले आहेत, बारीक करून घेतलेले आहेत किसणीने. म्हणजे आपल्याला व्यवस्थित पीठ मळून पराठे व्यवस्थित लाटता येतील म्हणून असे बारीक किसणीने बारीक करून घ्या. तर दोन्ही बटाटे मी सेम त्याच पद्धतीने बारीक करून घेते किसणीने. तर बारीक करून झालेले आहेत. तर बटाटे आपले किसून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट लागेल त्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. मी बारीक केलेल्या आहेत मिरच्या, तुम्ही चिरून घेतल्या टाकल्या तरीसुद्धा चालेल. जिरं थोडंसं टाकायचं आहे त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि हे सगळं आपण मिक्स करून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
आधी सगळं एकजीव करून घ्यायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे अजिबात. तरी अशा पद्धतीने मळून झालेला आहे गोळा. हे आपण दहा मिनिटं असं ठेवून देऊया मुरायला. त्याच्यानंतर असे गोळे करून घ्यायचे आणि पोळपाटावर घेऊन असं लाटायचं. याला चिकटपणा अजिबात नसतो, त्याच्यामुळे याच्या कडा चिरतातच. तर तुम्हाला कसं जाड पातळ हवा असं, जसा पराठा हवा असा तुम्ही लाटून घेऊ शकता. मध्यमच मी लाटणार आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण ठेवणार नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्याच्या किनारी अशा चिरलेल्या आहेत, फाटलेल्या आहेत, ते बघायला बरं नाही वाटत. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, लाटून झाल्याच्यानंतर एक ताट म्हणा किंवा डब्याचं झाकण, मी तर डब्याचं झाकणच घेणार आहे, त्याने आपण हे असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम शेप गोल व्यवस्थित येईल त्याला, म्हणजे त्याच्या किनारी अशा फाटलेल्या वगैरे दिसणार नाहीत. बघू शकता मस्त असा आपला पराठा लाटून झालेला आहे, अगदी गोल गरगरीत. आता तव्यावरती थोडंसं तेल शिंपडायचं आणि पराठा तव्यामध्ये शेकायला ठेवायचा. तोपर्यंत इकडे मी दुसरा गोळा तयार करून घेते. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित मळ असं न मऊ पीठ करून घ्यायचं. तो गोळा असा मऊ करून घ्यायचा आणि मग लाटायचं. पराठा पलटी करूया आपण. आता मी तेलाचा वापर करते, तुम्ही जर तूप खात असाल तर तूप लावलं तरीसुद्धा चालेल. आणि दोन्ही बाजूने मस्त खमंग असं पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. चिकटत नाही तव्याला, पण तुटायची भीती वाटते म्हणून थोडंसं हलकंसं मी पलटी करून घेते. चवीला अप्रतिम लागतात, मस्त होतात. नक्की तुम्ही बनवायचा प्रयत्न करा. तर दोन्ही बाजूने खमंग भाजून झालेले आहेत, आपला झालेला आहे पराठा बघू शकता. डिशमध्ये एका काढून घेते. दुसरा पराठा पण मी तव्यामध्ये टाकलेला आहे आणि अशाच पद्धतीने मी बाकीचे पराठे पण लाटून घेणार आहे. कुठल्याही ताटाने म्हणा किंवा डब्याचं झाकण असेल त्याने जर असं कट केलं ना तर एकसारखे सगळे पराठे आपले होतात, दिसायलाही छान दिसतं.
मस्त असा हा पण पराठा आपला शेकून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हा मी शेवटचा पराठा लाटून घेतलेला आहे, तोही कट करून घेते. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही उपवासाचे पराठे बनवा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसे झालेले आहेत ते. तर मंडळी आपले सगळे पराठे बनवून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. मस्त हा शेवटचा पराठा आहे. तर बघू शकता एक लेवल आहेत सगळे पराठे, मस्त असे छान असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत. नक्की तुम्ही बनवायचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.